नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. बऱ्याचदा आपण रस्त्याने चालत असतो, कधी रेल्वे स्टेशनवरती असतो किंवा कधी बस स्टँडवरती असतो आणि एखादा व्यक्ती आपल्याजवळ येतो आणि म्हणतो की माझा फोन हरवलेला आहे किंवा माझा फोन स्विच ऑफ झालेला आहे, कृपया करून एक कॉल करायला मला फोन द्याल का? तर आपण त्या व्यक्तीला फोन देतो, अनोळखी व्यक्तीला. नंतर मग तो कुठला तरी नंबर डायल करतो आणि त्यानंतर आपला कॉल जो आहे, आपला फोन जो आहे किंवा आपला कॉल आहे, आपल्याला येणारे जे मेसेजेस आहेत ते कुठल्या तरी दुसऱ्या एका नंबरवरती फॉरवर्ड होतात आणि त्यानंतर तो व्यक्ती आपल्या बँक खात्यामधून, आपल्या क्रेडिट कार्डमधून पैसे लंपास करू शकतो. अशा प्रकारच्या घटना बऱ्याचदा येतात. कधी कधी आपल्याला एखादा मेसेज येतो की तुमच्या अकाउंटमध्ये 10,000 रुपये जमा झालेले आहेत. मग एखादा फोन येतो आणि तो म्हणतो की तुमच्या अकाउंटमध्ये माझ्याकडून चुकून 10,000 रुपये जमा झालेत, मला परत करा. आणि मग आपण 10,000 रुपये पाठवतो, पण ते 10,000 रुपये खऱ्या अर्थाने आपल्या अकाउंटवरती आलेले नसतात. आणि त्याचबरोबर कधी कधी ब्लॅकमेलिंग असेल किंवा बऱ्याचशा गोष्टी आहेत मित्रांनो सायबर गुन्ह्याच्या अनुषंगाने. कधी कधी Online Arrest केलं जातं. तर खूप साऱ्या गोष्टी आहेत, तर त्या सगळ्या गोष्टी समजून घेऊयात. तुम्ही जर मोबाईल वापरत असाल तर तुमच्यासाठी ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे. आपण सायबर क्राईममध्ये म्हणजे आपण एखाद्या सायबरच्या जाळ्यामध्ये अडकण्याच्या अगोदर ही व्हिडिओ संपूर्ण बघून घ्या, जेणेकरून आपण या जाळ्यात अडकणार नाही. कुठकुठल्या प्रकारे लोकांना या जाळ्यामध्ये अडकवलं जातं तर ते आपण बघण्याचा आजच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करूयात. आणि त्याचबरोबर या सगळ्यांवरती सोल्युशन सुद्धा नेमकं काय आहे, उपाययोजना काय आहे, कसं आपण सायबर क्राईमपासून वाचायचं, स्वतःला वाचवायचं, या सगळ्या मुद्द्यांवरती आज चर्चा होणार आहे. तर जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे, टप्प्याटप्प्याने सगळे पॉईंट आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूयात की तुमच्या मोबाईलचा गुन्हेगारीसाठी वापर किंवा गुन्ह्यासाठी वापर. बघा, कधी कधी एखादा कॉल येतो आपल्याला आणि सांगितलं जातं की बाबा मी पोलीस स्टेशनमधून बोलतोय किंवा मी ट्राय करून बोलतोय, तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल गुन्ह्यासाठी वापरला गेलेला आहे, त्या मोबाईलवरून बाहेरच्या देशामधील आतंकवाद्यांशी जनसंपर्क झालेला आहे, तर आणि आपल्याला घाबरवलं जातं आणि मग आपण घाबरतो, थोडासा इमोशनल होतो, खूप घाबरतो आपण, भीतीने थरथर कापायला लागतो आणि मग समोरचा माणूस म्हणतो की याच्यावरती सोल्युशन आहे, तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल सध्या, तो मला तुम्ही पाठवा. आणि मग आपण पटकन तो OTP पाठवतो आणि झटक्यात आपल्या बँकेमधून पैसे निघून जातात किंवा आपली बरीचशी माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचते. अशा प्रकारच्या सुद्धा घटना होतात. तर एक गोष्ट लक्षात घ्यायची, समोरून कुठलाही फोन आला, समोरचा माणूस काहीही म्हटला शांत डोक्याने थोडासा विचार करायचा आहे. वाटलंच तर फोन पहिला कट करून टाका. अशा प्रकारचे फोन आले तर कट करा, कारण अशा प्रकारचे फोन डायरेक्ट आपल्याला कधी बऱ्याचदा येत नाही, नोटीस वगैरे येते पोलिसांची शक्यतो आली तर. तर अशा प्रकारच्या फोनपासून सावधान. कुठल्याही व्यक्तीचा धमकी देणारा अशा प्रकारचा फोन आला तर सुरुवातीला स्वतःला सावरायचं आहे, शांत व्हायचं आहे आणि नंतर त्याला रिप्लाय करायचा आहे. आणि कुठल्याही प्रकारचा OTP कोणालाही शेअर करायचा नाहीये, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर आणखी एक घटना घडल्या. ॲक्च्युली या घटना ऑलरेडी घडलेल्या आहेत. ही डिजिटल अरेस्टची घटना ऑलरेडी घडलेली आहे. मी तुम्हाला आता त्याची प्रॉपर बातमी सुद्धा दाखवतो, मी काही नुसतं हवेमध्ये गोष्टी नाही फेकणार. तर बघा, डिजिटल अरेस्ट काय होतं, कधी कधी काय होतं की समोरून फोन येतो तुम्हाला. कसं आहे माहिती आहे का, आज जर भारतामध्ये जर बघितलं ना, प्रत्येक व्यक्तीने कुठून ना कुठून कर्ज काढलेलं असतंय. एखाद्याने बजाज फायनान्समधून कर्ज काढलेलं असतंय, कोणी वेगवेगळ्या ॲपमधून कर्ज काढलेलं असतंय आणि ते लोन असतं. प्रत्येक माणसाच्या अंगावर काही ना काहीतरी लोन असतं ना, आपण लोन फेडत असतो. मग समोरून कधी कधी फोन येतो आपल्याला, तुम्ही बँकेचं कर्ज फेडलं नाही त्यामुळे तुम्हाला अरेस्ट केलं जात आहे, डिजिटल अरेस्ट केलं जात आहे. आता डिजिटल अरेस्ट हा नेमका काय प्रकार आहे ते आपण समजून घेऊयात, काळजी करू नका. किंवा कधी कधी असं सांगितलं जातं की तुमच्या नावाने अमुक अमुक गुन्हा आहे, तुम्ही कोणाचे तरी ऑनलाईन पैसे चोरलेले आहेत, तर या अनुषंगाने केस तुमच्यावरती झालेली आहे, तर तुम्हाला आता आम्ही डिजिटल अरेस्ट करतोय. तर नेमकं डिजिटल अरेस्ट काय आहे, कशा प्रकारे केलं जातं आणि ॲक्च्युली अशा प्रकारे डिजिटल अरेस्ट काय केलं जात नाही. नेमक्या या सगळ्या घटना आहेत त्या समजून घ्या, बातमी समजून घेऊ आपण. या बातमीच्या काय झालं बघा, ही बातमी समोर तुमच्या आहे, ही बातमी डिजिटल अरेस्टची आहे. तर बातमी काय बघा, काय झालं, एक मुलगी होती, ती मुलगी बघा या ठिकाणी उत्तर प्रदेशमधली मुलगी आहे. तर बातमी बघून घेऊयात, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की डिजिटल अरेस्ट नेमका काय प्रकार आहे. बघा, उत्तर प्रदेशमध्ये काय झालं, नागालँडची एक मुलगी होती, त्या मुलीने एका बँकेकडून कर्ज काढलं होतं आणि काही हप्ते राहिले असतील आणि आपले जरी हप्ते राहिले तरी हे गुन्हेगार लोक कशा प्रकारे माहिती मिळवतात माहिती नाही, पण त्यांना माहिती मिळाली असेल. मग एकाने फोन केला, फोन करून सांगितलं की बाबा तुम्ही बँकेचे कर्ज फेडले नाहीये तर तुम्हाला कदाचित अटक होऊ शकते. ओके. आणि मग नंतर त्या मुलीला एक दुसऱ्या थोड्या वेळानंतर फोन येतो आणि तो म्हणतो की बाबा मी पोलीस स्टेशनमधून बोलतोय, तुमच्या नावावरती केस दाखल झालेली आहे, तर तुम्हाला डिजिटल अरेस्ट करण्यात येत आहे. किंवा बाबा असं आहे की हैदराबादमधून बाबा आता उत्तर प्रदेशातल्या मुलीला हैदराबादमधून फोन जातो तर ते घाबरणार, एवढ्या लांबून मला फोन आला. आणि मग त्यानंतर काय झालं की तो माणूस म्हणाला की बाबा समोरचा पोलीस अधिकारी दाखवला की बाबा मी पोलीस अधिकारी आहे आणि मग तुला आता बाबा अरेस्ट होणार आहे, तुला हैदराबादला यावं लागेल. ती मुलगी म्हटली मी एवढ्या लांब नाही येऊ शकत. मग तो म्हणतो ठीक आहे, आम्ही तुला डिजिटल अरेस्ट करतो आणि त्यासाठी तुला काही बाबा जामीन द्यावा लागेल. आणि त्या घाबरलेल्या मुलीने किंवा बाबा त्या घाबरलेल्या मुलीला जामिनासाठी 38,000 रुपये तू ट्रान्सफर कर असं म्हणून त्या मुलीला थोडंसं घाबरवलं. मुलीने 38,000 रुपये पाठवले सुद्धा.
आणि पाठवल्यानंतर मग समोरचा व्यक्ती म्हणाला की बाबा आयडेंटिटीसाठी तू तुझ्या छातीवरती एखादं काहीतरी बाबा टॅटू कोर, म्हणजे आम्हाला कळेल की बाबा तू तीच आहे, म्हणजे आम्हाला तुझी ओळख जी आहे ना ती ओळख पटायला आम्हाला सोपं जाईल. आणि मग त्या मुलीने कपडे काढून ते काहीतरी लिहिलं आणि की बाबा काय टॅटू काढला असेल. आणि नंतर मग पुन्हा एकदा तिला असं सांगण्यात आलं की बाबा आता आम्ही तुझी व्हिडिओ बनवलेली आहे, ही व्हिडिओ आम्ही सोशल मीडियावरती पाठवू, तुझं नाव खराब होईल, तर तू आता आम्हाला 1 लाख रुपये पाठव. आणि नंतर मग मुलीला वाटलं की बाबा आता आपण फसलो गेलेलो आहे, तर आता आपण पोलिसांकडे गेलं पाहिजे. नंतर ती पोलिसांकडे गेली वगैरे, हा सगळा प्रकार झाला. पण एक साधारणतः गोष्ट लक्षात घ्यायची, अशा प्रकारचा जर फोन आला, डिजिटल अरेस्ट केलं जातंय, तर त्यांचं काय बाबा ऐकायचं नाही, बाबा लगेच फोन ठेवून द्यायचा, डोक्याला ताप नाही, ठीक आहे, टेन्शन घ्यायचं नाही. तर अशा प्रकारचे काही फोन आले बाबा तुम्हाला डिजिटल अरेस्ट केलेलं आहे किंवा तुमच्या नातेवाईकाला डिजिटल अरेस्ट केलं असं सुद्धा होऊ शकतं तुम्हाला. किंवा बघा नातेवाईकाला अटक, कधी कधी फोन येतो की हॅलो तुमच्या नातेवाईकाला आम्ही अटक केलेला आहे, तर तुम्ही तुमच्या नातेवाईकाला सोडवण्यासाठी जामीन भरा 10,000 रुपये किंवा 1 लाख रुपये किंवा 50,000 रुपये. आणि तुमचा नातेवाईक पण समोरून बोलतो, नातेवाईक पण बोलतो, ॲक्च्युली तो नातेवाईक नसतो. आज AI artificial इंटेलिजन्सच्या माध्यमातून आवाज कॉपी करता येतात, तर तुमच्या नातेवाईकाचा हुबेहूब आवाज समोरून तुम्हाला ऐकायला येतो आणि आपल्याला वाटतं की अरे खरंच माझा नातेवाईकच अडकलेला आहे. तर यासाठी एक गोष्ट लक्षात घ्या, अशा प्रकारची घटना घडली, तुम्हाला फोन आला की बाबा आम्ही अटक केलेला आहे, तर प्रत्यक्षात त्या नातेवाईकाला तुम्ही हा फोन ठेवायचा आणि दुसऱ्या फोनवरून नातेवाईकाला प्रत्यक्षात फोन करून विचारायचं आहे, किंवा नातेवाईकांच्या घरचे जे काही असतील बाबा, तर मामाला जर अटक केलं असेल तर मामीला विचारायचं, आजीला विचारायचं फोन करून बाबा खरंच अटक केलं आहे का, आणि त्यानंतर मग काय निर्णय आहेत ते घ्यायचे. ओके, अशा प्रकारच्या गोष्टी जर फोनच्या माध्यमातून जर कुठल्या गोष्टी येतील तर तिची शहानिशा आपल्याला करावी लागेल. तर अशा प्रकारच्या सुद्धा घटना मित्रांनो ऑलरेडी झालेल्या आहेत बऱ्याच ठिकाणी. तर या खूप साऱ्या घटना घडतात. अजून एक आहे क्रेडिट कार्डचे व्यवहार. कधी कधी फोन येतो बाबा तुमचं क्रेडिट कार्ड आम्हाला अपडेट करायचं, कारण आज सगळ्यांकडे क्रेडिट कार्ड आहे, आप्पांकडे पण क्रेडिटचं कार्ड आहे, म्हणजे सगळ्यांकडे खेडेगावामध्ये पासून शहरापर्यंत सगळ्यांकडे क्रेडिट कार्ड पोहोचलंय. आपल्याला म्हटलं जातं तुमचं क्रेडिट कार्ड अपडेट करायचं आहे, एक OTP द्या, आपण OTP देतो, सगळे क्रेडिट कार्डमधले पैसे निघून जातात. मित्रांनो OTP कोणाला शेअर करायचा नाही. आणि आता आपण हुशार झालोय आणि मला तर वाटतं की OTP share करत नाही, पण ही गेम लय महत्त्वाची आहे मित्रांनो. कधी कधी फोन येतो बरं का आपल्याला, बघा एक गोष्ट लक्षात घ्या, मेसेज येतो बँकेमध्ये, जर कोणी पैसे जमा केले की आपल्याला मेसेज येतो की बाबा क्रेडिटेड 10,000 रुपये वगैरे, आणि नंतर खाली बँकेचा पण आपल्याला बॅलन्स दिसतो. समजा जर का मी असा एक मेसेज टाईप केला, क्रेडिटेड तुमच्या अकाउंटमध्ये बँकेकडून 20,000 रुपये जमा झालेले आहे आणि तुम्हाला पाठवलं, तर आपल्याला असं वाटतं की बाबा पैसे आलेले आहेत, म्हणजे मी सुद्धा एखादा मेसेज टाईप करून तुम्हाला पाठवू शकतो. तर काही लोक काय करतात, अशा प्रकारचा मेसेज स्वतः टाईप करतात, तुमच्या अकाउंटमध्ये बँकेतून 10,000 रुपये जमा झालेले आहेत, 20,000 रुपये जमा झालेले आहेत, आणि तुम्हाला पाठवलं जातं मेसेज. आणि नंतर मग समोरून फोन येतो, अरे माझ्या अकाउंटवरून माझ्याकडून चुकून तुम्हाला 10,000 रुपये पाठवले गेलेले आहेत, मी तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवतो, कृपया करून मला माझे 10,000 रुपये पाठवून द्या.
ओके, मग आपण बघतो अरे हा मेसेज आलेला आहे, पण तो बँकेचा नसतो मेसेज, तो त्या माणसाने मेसेज पाठवलेला असतो. आणि मग आपण 10,000 रुपये पाठवून मोकळे होतो आणि आपले 10,000 जातात. आणि मग बॅलन्स चेक करतो आणि बघतो तर अरे माझेच 10,000 रुपये गेले, मला तर 10,000 रुपये कुठले आले नाही. तर असं सुद्धा बऱ्याचदा होतं. जर अनोळखी व्यक्तीने जर तुम्हाला फोन केला की बाबा माझ्या अकाउंटवरून तुम्हाला 10,000 रुपये ट्रान्सफर झालेत, पहिला आपला बॅलन्स चेक करा, बँकेची स्टेटमेंट बघा, या सगळ्या गोष्टी बघा आणि नंतर मग त्याला पाठवायचे असेल पैसे तर पाठवा. पण शक्यतो पैसे पाठवताना सुद्धा 10 वेळा विचार करा. एक घटना आमच्यासोबत झाली, म्हणजे माझ्यासोबत काम करणारे आमचे एक सहकारी आहेत, त्यांच्याकडून चुकून ॲक्च्युली 10,000 रुपये, 10 का 14,000 रुपये ट्रान्सफर झाले होते आणि ते केरळच्या माणसाच्या अकाउंटला ते जमा झाले. आम्ही इथून हिंदीमधून बोलतोय, मराठीतून बोलतोय, त्याला हिंदी कळेना, मराठी कळेना आणि तो बोलणारी त्याची भाषा आम्हाला कळेना. शेवटी 2 महिने आम्ही मागं लागलो, पण त्या माणसाने काही पैसे पाठवले नाही. तर एवढं हुशार होणं खूप गरजेचं आहे. ॲक्च्युली एवढं पण हुशार होणं गरजेचं नाही आहे. बिचारे आमच्या सहकाऱ्यांचे 13-14 हजार रुपये बुडाले. तर एकंदरीत लक्षात घ्या, कधी कधी आपल्याकडून चुकून पण ट्रान्सफर होतात, पण कधी कधी मुद्दाम एखादा मेसेज केला जातो. तर ह्या सगळ्या जाळ्यापासून आपल्याला सावध राहायचं आहे. मेसेजेस येतील, पण ते मेसेज अशा प्रकारचे डुप्लिकेट मेसेजसुद्धा असू शकतं. त्याच्यानंतर KYCचा सापळा मित्रांनो, हा तर खूपच बऱ्याचदा होतो की फोनवर एखादा आवाज येतो, सर तुमचा KYC update करायचा आहे. हा आवाज एकदम कठोर, KYC तुमचा अपडेट करायचा आहे, तर त्यासाठी काही माहिती द्या, त्याच्यानंतर मग तुमचा OTP द्या, अशा प्रकारच्या गोष्टी येतात, पण ते काही शेअर नाही करायचं OTP, म्हणजे असं सुद्धा फोन येतो. आणि दुसरी गोष्ट, फेक वेबसाईट असेल लकी ड्रॉ, आणि एखादा फोन येतो पटकन, हॅलो नमस्कार साहेब, तुमचं नाव उमेश चंद्रकांत सावंत का? हो हो मी उमेशच बोलतोय, कारण त्यांना नाव आणि नंबर आपल्याला माहिती असतात. बरं तुम्हाला लकी ड्रॉ लागलेला आहे आणि तुम्हाला 10 लाख रुपयाची लॉटरी लागलेली आहे, ती 2 दिवसात आम्ही तुम्हाला 10 लाख रुपये ट्रान्सफर करणार आहोत आणि जवळपास 3 लोकांना लागलेले आहेत, तर मला तिघांना सुद्धा पटकन 5 मिनिटात फोन करायचा आहे, तर तुमचा लकी ड्रॉ लागलेला आहे, फक्त आम्हाला जरा एक OTP पटकन एक येईल तो पाठवा, म्हणजे मी तुम्हाला लगेच बँकेमध्ये पैसे तुम्हाला ट्रान्सफर करेल 2 दिवसामध्ये. आणि मग आपण म्हणतो अरे थांबा जरा, मी नंतर तुम्हाला हे करतो. मग समोरचा माणूस कदाचित घाई म्हणेल, नाही नाही मला 5 मिनिटांमध्ये हा निर्णय घ्यायचा आहे, कारण तुम्हाला जर नसेल हवे तर मी दुसऱ्याला फोन करतो पटकन, कारण 3 नंबर लाईनीमध्ये आहेत. मग आपण घाई गडबडीमध्ये पटकन OTP देतो. कसं होतं माहिती आहे का, समोरचा माणूस आपल्याला घाई गडबडीमध्ये घाईत गुंतवतो आणि लवकर निर्णय घ्यायला भाग पाडतो आणि आपण भावनेच्या भरात पटकन OTP देऊन जातो. आपल्याला OTP द्यायचा नसतो, परंतु समोरचं संभाषणच इतकं जबरदस्त असतं की आपण त्याला भुलतो आणि भुलून त्याच्या शब्दामध्ये भुलून किंवा त्याने दिलेला जो प्रेशर आहे त्या प्रेशरला आपण थोडंसं प्रेशरमध्ये येऊन आपण पटकन OTP किंवा इतर काही माहिती शेअर करत असतो. तर अशा प्रकारचे फोन, अशा प्रकारची लॉटरी ऑनलाईन कोणाला कधी लागत नाही मित्रांनो, फुकटचे पैसे कधीच भेटत नाही. आपण आमिष, आपण लोभ जो आहे ना, तो लोभ टाळला पाहिजे. ओके, आणि आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी याच्यामध्ये आहेतच, पण यापासून वाचायचं कसं, स्वतःला कसं वाचवायचं तर ते लक्षात घ्या. पहिली गोष्ट मित्रांनो लक्षात घ्या की फ्री ॲप ऑफरला दूर राहा. मित्रांनो, कोणी फ्री ऑफर देत असेल एखाद्या ॲपमधून, एखादा फोन येतो ऑफर, बाबा तुम्हाला अशी ऑफर आहे, तुमच्या क्रेडिट कार्डमध्ये ऑफर आहे, तुमच्या डेबिट कार्डमध्ये ऑफर आहे, OTP share करा, हे शेअर करा, अशी माहिती द्या, तुमचं नाव काय, तुमचं गाव काय, काही गरज नाही. हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना कोणी फुकट कधी कोणाला देत नसतं, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे फ्री ऑफरला दूर राहायचं. सोशल मीडियापासून सावधान. सोशल मीडियावरती असलं पाहिजे बाबा, ॲक्टिव्ह असलं पाहिजे, पण किती प्रमाणात ॲक्टिव्ह असलं पाहिजे. चहा प्यायला इकडे फिरायला गेलो, तिकडे फिरायला गेलो, बऱ्याचदा होतं की आज आमची फॅमिली सोबत आम्ही आलेलो आहे तामिळनाडूला, हा फेसबुकवरती फार अपडेट करतो, इंस्टाला अपडेट करतो आणि 4-5 लोक बघतात बाबा हे सगळे घरातले गायब झालेत. बऱ्याचशा घटना घडलेल्या आहेत, घरातले सगळे केरळला आहेत, चला तामिळनाडूला आहेत, केरळला आहेत, गोव्याला आहेत, यांच्या घरी कोण नाही, फोडा घर, असं सुद्धा बऱ्याचदा होतं. त्याचबरोबर सोशल मीडियामधून असं होतं की एखादा समजा आता जी तरुण मुलं मुली आहेत तर किंवा शाळेतली मुलं आहेत तर एकमेकांशी चॅटिंग करत असताना समोर एखादा मुलगा कुठला तरी बाहेरच्या राज्यातला तो काय करतो, एखाद्या मुलीच्या अकाउंटनी अकाउंट बनवतो, मुलीच्या नावाने चांगले छान छान फोटो टाकतो आणि तो समोरच्या एखाद्या मुलाला रिक्वेस्ट पाठवतो आणि मग तिथं बोलणं, म्हणजे समोरचा एखादा मुलगा त्याला वाटतं की मुलगीच आहे, माझी मैत्रिणीच आहे, असं करून आपण बोलतो आणि बोलल्यानंतर मग काही संभाषण होतं, काही व्हिडिओ कॉल्स होतात आणि मग ब्लॅकमेल केलं जातं, मग एखाद्या जाळ्यात अडकवलं जातं. अशा प्रकारच्या सुद्धा घटना बऱ्याचशा घडलेल्या आहेत. त्याच्यामुळे सावधान राहायचं. कोणालाही डेटा देताना, कोणालाही नंबर देताना रिक्वेस्ट जर कोणाची आपल्याला आली तर ती रिक्वेस्ट खरंच आपल्या ओळखीचा आहे का, अनोळखी व्यक्तींच्या रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करू नका, ही गोष्ट लक्षात घ्या. ओळखीचा असेल तरच या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, नाही तर अनोळखी आणि जास्तीच खूपच सारी माहिती आपण लोकांपर्यंत नाही पोहोचवायची. एवढं सार्वजनिक आपलं आयुष्य करायची आपल्याला काही गरज नाही आहे. त्याच्यानंतर फेक कॉल्सला उत्तर देऊ नका. आला फेक कॉल्स, आता मला सुद्धा त्या दिवशी आला होता फोन की बाबा हॅलो, आपका क्रेडिट कार्ड जो है ना उसका GST आपको पेड करना है. मी बोललो बाबा ठेवू फोन, तिथं कट केला. कसा काय तो फोन करेल मला? मला जर काय बाबा माझा पेमेंट करायचं असेल तर मला तिथं नोटिफिकेशन येतं त्या ॲपमध्ये क्रेडिट कार्डच्या. हे असे कोणीही फोन केलं तर मग आपण उचलत बसलो आणि त्याच्याशी बोलत बसलो, कधी कधी बोलता बोलता पण काय होईल सांगतात नाही, त्याच्यामुळे पटकन कट करून टाकायचे, डोक्याला ताप नाही. सिक्युरिटी अपडेट्स करा. तुमचा जो मोबाईल आहे त्या मोबाईलला चांगला पासवर्ड ठेवा तुमचा. त्याचबरोबर तुमचा जो मोबाईलमध्ये जो ईमेल ID असतो तो ईमेल IDचा पण एक पासवर्ड जो आहे तो वारंवार चेंज करा. त्याच्यामध्ये टू स्टेप व्हेरिफिकेशनचा एक भाग असतो, टू स्टेप व्हेरिफिकेशन हा जो एक भाग असतो तो भागसुद्धा करून घ्या. टू स्टेप व्हेरिफिकेशन जर यूट्यूबला टाकलं टू स्टेप व्हेरिफिकेशन म्हणजे काय होतं माहिती आहे का, तुमचा जर ईमेल ID दुसरा कोणी जर ओपन केला तर आणि त्याला पासवर्ड पण भेटला बरं का, आणि पासवर्ड जरी भेटला तरीसुद्धा तुमच्या मोबाईलवरती एखादा OTP येणार आणि तो OTP तिकडे टाकल्याशिवाय तुमचा जो काही ईमेल ID आहे तो ओपन होणार नाही. अशा प्रकारे असतं टू स्टेप व्हेरिफिकेशन. यूट्यूबला टाकलं की तुमच्या लक्षात येईल. तर या गोष्टीसुद्धा आपल्याला करायला हव्यात. म्हणजे या गुन्हेगारीपासून वाचण्यासाठी आपण प्रत्येक क्षणाला, प्रत्येक मिनिटाला सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, आजच्या या चर्चेमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच तुम्हाला सांगायचं होतं की सतर्क राहा, आपण सतर्क राहिलं पाहिजे. एक एक रुपया खूप महत्त्वाचा आहे. Free app, online gaming app या सगळ्यापासून थोडंसं दूर राहा असं माझं म्हणणं आहे. कुठलाही ॲप डाउनलोड करत असताना त्याला ज्या परमिशन दिल्या जातात त्या परमिशन पण बघा की व्हाईल युजिंग ॲप परमिशन द्या. एखादं गॅलरीची परमिशन असते, तुमची सगळे माहिती जी आहे ती बऱ्याच ॲपकडे जात असते, त्यामुळे या सगळ्या गोष्टीची आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. तर आजच्या चर्चेमध्ये इथेच थांबूयात मित्रांनो. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असेल आपल्या यूट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर त्या बाजूला बेलचं बटन आहे ते दाबा, म्हणजे अशा प्रकारच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ओके, बाय मित्रांनो, धन्यवाद.